यानंतर जुनेच आपले सहकारी मित्र आहे का, यांचा सुद्धा परिवारात पक्षप्रवेश करत नंतर यांचा व त्यांच्या पत्नीचा दादा त्या घरगुती लग्न
खरं तर आज ज्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, मी त्या सर्व नगरसेवकांचं आणि सर्व माननीय पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत करतो. मोठ्या प्रमाणामध्ये आज जिवती शहरामध्ये हा प्रवेश झाला. निश्चितच या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जिवती तालुक्यातील गोरगरिबांची सेवा करण्याची एक मोठी ताकद आम्हाला मिळाली आणि मला वाटते राजकारण सेवेचं माध्यम आहे आणि आज या सर्व पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून जिवती तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध आहोत. गोंडपिपरीमध्ये आपण बघितलं असेल की त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष सत्ता स्थापन झाली, संपूर्ण काँग्रेस पक्षाचे नगरसेवक हे भाजपमध्ये त्या ठिकाणी आले आणि भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष हा गोंडपिपरीमध्ये आरूढ झाला आणि त्या माध्यमातून गोंडपिपरी शहराच्या सुद्धा विकासाला आम्ही गती देणार आहोत.